नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. वंचित बहुजन आघाडीने त्यांच्या 11 उमेदवारांची विधानसभेसाठीची यादी जाहीर करून टाकली. म्हणजे कोणाशी युती करायची, कोणाशी आघाडी करायची हा प्रश्नच त्यांनी त्यांच्या बाजूने मिटवून टाकला. 11ची त्यांनी दिलेली, उरलेल्या 277 जणांची यादी ते करते. खरं तर कुठल्या पक्षांनी काय धोरण ठेवावं त्याचा त्याचा प्रश्न आहे, त्याच्याबद्दल काय आक्षेप असायचं कारण नाही. उलट एक चांगली गोष्ट झाली की तुम्ही तातडीनं तुमची यादी जाहीर केली. आमचा जो आक्षेप आहे, त्यांनी प्रत्येक उमेदवाराच्या समोर जसा त्याचा मतदारसंघ लिहिला तसं जातीचं उल्लेख केलेला आहे आणि ह्याच्यावरती आमचा आक्षेप आहे. आक्षेप यासाठी आहे की तुम्ही ह्याच्यातून नेमकं काय सूचित करू पाहता. भारत हा जाती जातीमध्ये विभागला गेलेला आहे हे वारंवार का मांडल्या जात आहे स्वतःला पुरोगामी म्हणून घेणाऱ्या पक्षांकडून? आणि ह्याच्यातला सगळ्यात मोठा विरोधाभास हा की आम्ही कालच तो व्हिडिओ केलेला होता, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी परदेशात गेलेले आहेत आणि फार मोठ्या प्रमाणात भारतीय बाजारपेठ कशी आणि काय विकसित झाली, अर्थव्यवस्थेला गती कशी लाभली ह्याच्या बाबतीमध्ये मोठी चर्चा जागतिक पातळीवरती होती. हे करत असताना इथली प्रचंड मोठी जी 140 कोटी लोकसंख्या आहे, तरुणांची प्रचंड मोठी संख्या आहे आणि सर्वसामान्य मजुरापासून त्या अतिशय उच्च शिक्षित अशा अभियंते आणि इतर विषयातलं मनुष्यबळ आपल्याकडं कसं उपलब्ध ह्याची चर्चा सगळीकडे होत्या. तुमच्याकडे लोकशाही असल्यामुळे हे फार मोठं बळ तुम्हाला मिळालेलं आहे की तुमची बाजारपेठ विकसित झाली, तुमच्याकडचं मनुष्यबळ मोठ्या प्रमाणात तयार झालं. असं सगळं जग मानत असताना नेमकं त्याच वेळी ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र भारताची ही अप्रतिम अशी घटना लिहिली, ज्या बाबासाहेबांनी सगळ्या माणसांना सारखे अधिकार असावेत असं सांगितलं, त्या बाबासाहेबांचे नातू म्हणून घेणारे, वैचारिक वारस म्हणून घेणारे, त्यांच्या पक्षाची धोरणं पुढे चालवत आहोत असं म्हणणारे प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून परत एकदा सगळ्यांना जाती जातीत विभागून काय मिळवत आहे? भारतीय घटनेमध्ये फक्त SC STच्याच फक्त राखीव जागा आहेत. विधानसभेमध्ये खुल्या जागा आणि SC STच्या जागा फक्त राखीव आहेत. OBCच्या जागा विधानसभेसाठी नाहीत, खाली स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी आहेत. अशा वेळी जर SC ST उमेदवार त्या ठिकाणचा असेल तर तो फक्त SC ST पैकी असला पाहिजे, खुल्याला तिथे अर्ज भरता येणार नाही, इतकीच फक्त अट आहे. ते जर सोडल्या तर बाकी सगळ्या खुल्या जागेमध्ये कोणी उभं राहू शकतं, SC ST पण खुल्या जागेमध्ये उभं राहू शकतो. आणि लोक मतदान करत असताना आपण किमान आता विधानसभेची निवडणुकी म्हणून विधानसभेचा आणि होऊन गेलेली म्हणून लोकसभेचा विचार करू. फक्त कुठेही लोकसभेमध्ये आपल्या जातीचा उमेदवार आहे म्हणून त्याला मतदान करावं, म्हणून आपल्याला फायदा मिळेल असं सरधोपट असा काहीही प्रवाह नाही.
कुठेच हे घडलेलं नाहीये. आज कुठल्याच लोकनियुक्त प्रतिनिधीला जातीप्रमाणे काम करण्याची तशी काही फारशी संधी उपलब्ध नाहीये. एका जातीचा निवडून आलेला उमेदवार फक्त त्याच्यासाठी भले तो करो आतमध्ये. आणि मुळात सगळ्यात मोठी अडचण ही आहे, प्रकाश आंबेडकर हा जो बौद्धिक भ्रम पसरवत आहे त्याच्यावरती आमचा सगळ्यात मोठा आक्षेप आहे. शहरी व्यवस्थेमध्ये जुना जो गावगाडा होता, जो जातनिहाय होता, त्या जातनिहाय गावगाड्यामध्ये त्या त्या जातीप्रमाणे कर्म होती. ती कर्म आता शहरी व्यवस्थेमध्ये शिल्लक राहिलेली नाहीयेत आणि अगदी गावगाड्यामध्ये सुद्धा ते सगळं कोसळत चाललेलं आहे. असं असताना तुम्ही त्या जातीचा उल्लेख करायचं नेमकं कारण काय, त्याचा हेतू काय? जर फक्त राखीव जागेतला मतदार उमेदवार हा तुमचा त्या त्या प्रवर्गातला असला पाहिजे, इतकीच फक्त कायद्यानं दिलेली आट आहे. त्याच्यामध्ये पोटजात सांगायची गरज नाही. SC असेल तर SC मधल्या कुठल्या जातीचा आहे सांगायची गरज नाही. ST असेल तर ST मधल्या कुठल्या ह्याच्यात मोडतो ते सांगायची गरज नाही. याच्यातून तुम्ही सिद्ध काय करू पाहत आहात? आज शहरी व्यवस्थेमध्ये गेल्या 70 एक वर्षांमधली गोष्ट आहे, मी काय फार जुनं सांगत बसत नाही. बाबासाहेबांनी जेव्हा सांगितलं गावगाडा सोडा आणि शहरात चला, त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं की गावातली जाती व्यवस्थेवर आधारलेली जी व्यवस्था होती, जातीवरती आधारलेली, तिला प्रतिष्ठा नव्हती, त्यांना पैसा मिळायचा नाही, अवहेलना यायची, म्हणून ते आपण सगळं तोडायला निघालो असं बाबासाहेबांनी सांगितलं. काय करू आता धरुनिया भीड निशंक हे तोंड वाजविले, हे जे तुकारामाचा अभंग त्यांनी सांगितलेलं आहे त्याचं कारण हे. तर हे समजून न घेता आज तुम्ही 2024 मध्ये तुमची यादी जाहीर करत असताना जातीप्रमाणे यादी जाहीर करता. बरं, हे तुम्ही जे काही चालवलेलं आहे फाटाफुटीचं, समाजामधले विभिन्नतेचं हे करण्याचं, हे सगळं फेल गेलेलं आहे, अपयशी ठरलेलं आहे. 2019ची लोकसभा निवडणूक तुम्ही लढून पाहिली, 2019ची विधानसभा लढून पाहिली, आताची लोकसभा लढून पाहिली, आता ही चौथी निवडणूक आहे. वंचित बहुजन आघाडीच्या नावाखाली म्हणून सलग चौथी निवडणूक तुम्ही महाराष्ट्रात लढवत आहात. 5 वर्षापासून, 5.5 वर्षापासून हाच खेळ चालू आहे आणि जो खेळ सर्वसामान्य जनतेने नाकारलेला आहे. वंचितचा एकही आमदार निवडून आलेला नाहीये यावेळेस. मागच्या वेळेस तरी तुम्ही पाठिंबा दिलेला तुमचा नाही, पण AIMIMचा खासदार निवडून आलेला होता, त्याचाही आता लोकांनी पराभव करून टाकला. म्हणजे दाखवला, लोक सर्वसामान्य जनता, बाबासाहेबांनाच मानणारी सगळी जनता, बाबासाहेबांनीच दिलेल्या कायद्यानुसार ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकातून तुमचा सपशेल पराभव तिनं करून दाखवलेला आहे, तरी तुम्ही त्याच्यातून काहीही शहाणपण शिकायला तयार नाही. आजही तुम्ही ज्या पद्धतीनं ही यादी जाहीर केली, उमेदवारांच्या बद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. ते उमेदवार त्यांचं तुम्हाला काय हे करायचं आहे, त्यांची काय क्षमता आहे ते परत एकदा लोक सिद्ध करतील, त्याच्याबद्दल काही वेगळं भाष्य करायचं नाही. पण तुम्ही या उमेदवारांची जात समोर आणताय, अगदी ट्रान्सजेंडर आणि पुन्हा त्याच्यामध्ये ऑब्लिक देऊन लेवा पाटील, म्हणजे का?
तुम्हाला ट्रान्सजेंडर म्हणजे तृतीयपंथी इतकी तिची ओळख पुरेशी नाहीये, तुम्हाला परत सांगावं लागते की ती मुळात कुठल्या जातीतून आलेली होती. ही मानसिकता काय नेमकी? बरं, सगळ्या जातीतले लोक त्यांची एकच कर्म म्हणावे तर तशी ती उरलेली नाहीयेत. आता शहरी व्यवस्थेमध्ये माझ्यासाठी सांगतो मी तुम्हाला, 45 वर्षापूर्वी आमच्या एका नातेवाईक, आमच्या वहिनींनी ब्युटी पार्लरचं इथं सलून टाकलं होतं या छत्रपती संभाजीनगरमध्ये. अगदी सुरुवातीला सुरुवातीला जे इंग्लंडहून शिकून आल्या त्यांच्यापैकी त्या एक होत्या. मग आता जेव्हा या ठिकाणी आज त्यांची सून चालवते, आता जर समजा या शहरामध्ये हे सगळे ब्युटी पार्लर आणि हेअर कटिंग सलून या सगळ्यांनी एखादी संघटना काढली, ते सांगितलं की फक्त न्हावीच असणार आहे त्याच्यामध्ये, मग जे न्हावी नसलेले पण आता तो व्यवसाय करतात त्यांच्याबद्दल तुम्ही काय म्हणणार आहात? या शहरातल्या हेअर कटिंग सलून आणि ब्युटी पार्लरची संघटना काढायची झाली तर ती जातीवर आधारित काढता येईल का? फॅब्रिकेटरचं उदाहरण सांगतो. जुन्या याच्यामधल्या व्यवस्थेमधला लोहार जो होता तो गावगाड्यातला फॅब्रिकेटर होता. आता शहरी व्यवस्थेमध्ये किंवा गावात सुद्धा आता जो कोणीही फॅब्रिकेशनचं काम करतोय, माझेच एक नातेवाईक आहे, ते माझंच उदाहरण मी सांगतो. माझा एक साडू आहे, ब्राह्मण आहे जातीनं, त्यानं फॅब्रिकेशनचं युनिट कित्येक वर्षांपासून चालवलं, अतिशय उत्कृष्ट चालवलेलं आहे. मग या शहरातल्या उद्या फॅब्रिकेटरची संघटना झाली तर ती फक्त लोहारांपुरती मर्यादित असेल का? त्याच पद्धतीनं ड्राय क्लीनर्स तिथं करणारे मला प्रत्यक्ष परीट धोबी नसलेले कितीतरी लोक माहीत आहेत की जे त्या ड्राय क्लिनिंगच्या बिझनेसमध्ये आहेत. मग उद्या या शहरामध्ये ड्राय क्लीनर्स किंवा हे सगळे जे इस्त्रीवाले आणि हे जे आहेत यांचं जर समजा तुम्ही एखादी संघटना काढायची म्हणली तर ती फक्त धोब्यांपुरती मर्यादित असेल का? हे लक्षात कसं घेतले जात नाहीये? नवीन व्यवस्थेमध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर केल्याच्या नंतर नवीन अर्थव्यवस्थेमध्ये प्रत्येकाला संधी उपलब्ध आहे. तेल काढण्याचा व्यवसाय काय फक्त तेली करतात असं नाहीये. मोठ्या मोठ्या फॅक्टरी काय तेलांनी काढलेल्या आहेत की जेव्हा जे ब्रँड येते तेलाचे घाणे राहू द्या बाजूला, दुकानात म्हणजे तुम्हाला दुकानामध्ये मिळणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या आज काय तेली समाजानंच फक्त तेलाचं हे काढून त्याचे पॅकिंग केलेलं आहे का? किंवा जे दुकान आहे ती फक्त वाण्यानं काढलेली आहेत का? म्हणजे काहीच लक्षात घ्यायला तयार नाहीत. किंवा या ठिकाणी पोलीस यंत्रणा असो किंवा सैन्य असो याच्यामध्ये भरती होणारे क्षत्रिय म्हणजे मराठा आहेत का फक्त? शेती करणारे फक्त काय माळी आणि कुणबी आहेत का? हे काही समजून न घेता जुन्या व्यवस्थेमध्ये अडकलेले जी व्यवस्था सोडा म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं आणि बाबासाहेबांचा नातू म्हणतो की ते घट्ट पकडून ठेवा. ज्या जातीपातीच्या चौकटी तोडून तुम्ही बाहेर पडा किंवा देशातूनही बाहेर पडा, शहरात जा, शहरातूनही बाहेर पडा, परदेशामध्ये जा, या सगळ्यामध्ये जातीमुळे आलेली जी बंधनं होती ती तोडायला सांगितलेलं आहे. आणि 1990 नंतरच्या जागतिकीकरण पर्वामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ही सगळी बंधनं खुली होऊन माणसं स्वतःचा विकास करून घेत आहेत.
हे सगळं समोर दिसत असताना अगदी या छत्रपती संभाजीनगरमध्ये सलग 5 वेळा आणि त्याच्या आधीचे 2 वेळा विधानसभा चंद्रकांत खैरे SC वर्गामध्ये येतात, पण ते खुल्या जागेमधून सतत निवडून आलेले आहेत आणि त्यांचा पराभव, त्यांना आधी विजय दिला तो खुल्या वर्गातूनच झालेला होता आणि नंतर त्यांचा पराभव झाला तो राजकीय ह्याच्यातून झाला. दोन्ही ठिकाणी त्यांची जात आडवी आली नाही किंवा त्यांची जात कोणी विचारली नाही. प्रकाश आंबेडकर आज इतक्या वर्षाच्या नंतर, इतक्या सगळ्या परिवर्तनाच्या चळवळीच्या नंतर, जागतिक पातळीवरती जागतिकीकरणानंतर म्हणजे 90च्या नंतर इतकी मोठी उलथापालथ झाली, 34 वर्ष त्याला होत आहेत 90च्या नंतर मोजले तर. आणि तुम्ही आता परत एकदा म्हणजे ते केशवसुत म्हणून गेले होते की जुने जाऊ द्या मरणा लागी, जाऊ ना अथवा जाळू ना अथवा पुरून टाका, सावध ऐका पुढल्या हाका. त्याच्या नेमकं उलट प्रकाश आंबेडकर आता जुने जाऊ द्या मरणा लागून नाही, जुने पुन्हा हे जिवंत करा रे असं सांगतायत. म्हणजे तुम्हाला ही त्याच्यामध्ये बरं जातीशी संबंधित एखादा व्यवसाय शिल्लक असेल जातीपुरताच तर त्या जातीचा प्रश्न उपस्थित केलेला समजू तरी शकतो. आज काय फक्त गवळी लोकच काय फक्त दुधाचा धंदा करतायत का? डेअरी प्रॉडक्ट आणि सगळ्यामध्ये काय फक्त गवळी आहेत का? किंवा भाजीपाला आणि फळं विकणारे काय फक्त माळी आहेत का? हे लक्षातच घेतलं जात नाही. प्रत्यक्षामध्ये खुल्या सगळ्या ह्याच्यामध्ये सगळ्या जाती घटक हे त्याच्यामध्ये सामील आहेत, ते त्याच्यामध्ये काम करतायत. आणि तसं सगळं असताना तुम्ही आता त्या आता Aurangabad शहरातली गोष्ट आहे, तुम्ही उमेदवार जाहीर करता आणि कंसामध्ये लिहिता की काय मराठा, म्हणजे काय त्याचा अर्थ काढायचा? Aurangabad पूर्व मतदारसंघामध्ये तुम्ही उमेदवाराची जात मराठा जाहीर केली ना, त्याचा नेमका फायदा काय होणार आहे? त्या ठिकाणी मतदान करणारे काय मराठा आहेत का? का त्याला आता मतदान करताना मराठा म्हणून मतदान करायचं आहे, माळी म्हणून मतदान करायचं आहे, तृतीयपंथी म्हणून मतदान करायचं आहे? बरं, त्या त्या जातीचे मतदार त्या त्या जातीच्या उमेदवाराला मतदान करतात, हे कुणी भ्रम पसरवला? भारतामध्ये खरं तर इतक्या जाती आणि पोटजाती आहेत की कुठलीच जात मेजॉरिटीमध्ये नाहीये, सगळेच मायनॉरिटीमध्ये आहेत. प्रत्येकात जाती भेद आहेत, पोटजाती आहेत, उपभेद आहेत, असंख्य भेद आहेत. जर तुम्ही भेद मानणार असाल तर मग अशा वेळी ओबीसी म्हणजे एक कशावरून, SC म्हणजे एक कशावरून? सुप्रीम कोर्टामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाली आणि त्यांनी सांगितलं की SC मध्ये सुद्धा आता सब म्हणजे कोर्टामध्ये सब कोटा द्या म्हणून. हे कोणाचं अपयश आहे? तुम्ही सगळ्या ओबीसीला एकत्र करू शकलेले नाहीये, सगळ्या दलितांना पण तुम्ही बुद्ध धर्माची दीक्षा देऊ शकलेले नाहीयेत. हे सगळं अपयश समोर दिसत असताना आज निवडणुकांमध्ये एक उमेदवार सक्षम असा आमच्या पक्षाचा उमेदवार आहे, आम्ही हे धोरण राबवू असं न सांगता त्याच्या जातीचा उल्लेख करून तुम्ही यादी जाहीर करता. ह्याच्यातून निष्पन्न काय होणार आहे नेमकं? बरं, सलग 3 निवडणुका लोकांनी सांगून म्हणजे प्रत्यक्ष सिद्ध केलेलं आहे की आम्हाला हा अजेंडा चालणार नाही.
जो उमेदवार आम्ही निवडून देत आहोत तो उमेदवार आम्हाला किती तो सक्षम वाटतो याप्रमाणे देतो आहोत, किंवा त्याचा जो कुठला पक्ष आहे तो आमच्या काय अनुकूल असे ध्येय धोरणं राबवतो की नाही याच्याप्रमाणे देतो आहोत, त्याच्या जातीप्रमाणे नाही. हे सगळं माहीत असताना आज देशाच्या उच्चपदी ओबीसी प्रवर्गातला एक नेता बसलेला असताना सुद्धा की जेव्हा की तो कधी ही गोष्टी बोलत नाही किंवा बाकीच्यांनाही कोणाला असं बोलावं वाटत नाही, पण तुम्ही मात्र आता ठरवून ठरवून उमेदवारांचे नावं, त्याच्यापुढे मतदारसंघ, त्याच्यापुढे जातीचे उल्लेख करून जाणीवपूर्वक विशेषतः खुल्या वर्गातले सगळेच मतदारसंघ आणि त्याच्यामध्ये तुमच्या उमेदवाराच्या समोर जातीचे नावं दिलेले आहेत, हे आक्षेपार्ह आहे. याच्यातून निष्पन्न काही होणार नाही. भारतीय मतदार विवेकी आणि शहाणा आहे, तो जो काय निर्णय देईल तो तर आपल्या निवडणुकीच्या निकालाच्या नंतर दिसेलच. पण आम्ही आधीच प्रत्येक उमेदवाराची जात जाहीर करण्याचा हा जो तुमचा निर्णय आहे त्याचा निषेध करतो. इथेच थांबूयात. धन्यवाद.